जनावर सगळं हिथं हजर राहते, बाया पोरं जनावरं हिथं आम्ही येऊन मोकळी सोडणार आहोत, हिथं होणार आहोत. त्यांच्या पाण्याची चाऱ्याची व्यवस्था तुम्ही करायची. जनावर उद्या जनावर घेऊन उद्या दहा वाजेपर्यंत जनावर घेऊन आम्ही इथे पोच होणार आहे. म्हणजे आम्ही तर इथनं उठणार नाही, पण राहिलेले जनावर घेऊन येणार आहे उद्या दहा वाजेपर्यंत इथं. जोपर्यंत पाणी सुटत नाही तोपर्यंत आम्ही बी जात नाही, आमची जनावर बी पाठवत नाही. इथंच राहिली पाहिजे, इथंच गेली पाहिजे. आमची शेती मला सात एकर आहे. बागायत गेल्या वर्षी दुष्काळ होता, ह्यावेळेस सोसायटीनं कर्ज काढलं आणि ऊस लावला. काय ऊस लावला, आईला पॅरलेस झाला, आई दवाखान्याचा दोन लाख रुपये खर्च केला आणि आता ऊस बाग वाळा लागलाय. लेकरं शिक्षणाला ते शाळेची फी भरायची राहिले, सगळं पाक गणित बिघडलंय. ह्यांचं धोरण आहे, शेतकरी वर येऊ नये म्हणून धोरण आहे. ही रगत पिणारी माणसं, ही माया करणारी माणसं नाही. असं
कोण म्हणतंय सोडत नाही, कोण म्हणतंय देत नाही. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या प्रशासनात कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
दक्षिण सोलापूर तालुक्याची वरदायिनी ठरलेल्या सीना नदीत सध्या कोरडे पात्र असल्या कारणाने त्या ठिकाणी महादेव ओढ्यामार्फत पाणी सोडण्यात यावी या मागणीसाठी शेतकरी सध्या सिंचन भवन या ठिकाणी आंदोलनाला बसल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता की शेतकरी आक्रमकरित्या या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की पाणी सोडण्याचं आश्वासन या ठिकाणी सिंचन भवनने त्यांना दिलेलं होतं, मात्र त्याची पूर्तता न केल्यामुळं आम्ही हे तीव्र आंदोलन करतोय आणि याच्या पलीकडेही आमच्या शेतातले गुरे ढोरे सगळे इथं आणून आम्ही मोठ्या प्रमाणात हे आंदोलन करू. येत्या दोन दिवसात जर आम्हाला पाणी सोडले नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र होणार असल्याचं ते सांगत आहेत.
नाव प्रताप मल्लाव, मी तिऱ्याचा रहिवासी शेतकरी, प्युअर शेतकरी आहे. काय आणि दोन महिने झालं आमच्या नदीला पाणी सुटलं होतं. बंधाऱ्याची दारं जाणून बुजून टाकली नाही, ती पाणी खाली गेल्यावर दारं टाकली काय आणि पाणी सोडा म्हणून दहा हेलपाट आमचं ह्या ऑफिसला झालं. इथं आलं की आमची टिंगल करते ती, चेष्टा करते ती, माघारी पाठवते ती. असं लय त्रास व्हायला आम्ही आमदार साहेबांकडे गेलो. आमदार साहेबांना आमच्या समोर सात ते आठ वेळा फोन लावला त्या साहेबांना. होय म्हणते ते, टिंगल केल्याने करते ती. आता पिकं आमची सगळी झोपली, जनावर पाण्या वाचून तरपडा लागली ती. पण तिथं ती तरपडा आली ती म्हणून मला ती किंवा म्हणून मेलं, आपण इथे तरपडून मेलेलं बरं. ती आम्हाला बघू वाटत नाही. काय आम्हाला ती बघू वाटत नाही ते जनावर आणि पीक सालभर आम्ही लेकरावनी सांभाळलंय, त्याची परिस्थिती अशी झाली, मग आमची झाली तर काय फरक पडेल. म्हणून आम्ही जोपर्यंत पाणी सोडलेलं बघत नाही तोपर्यंत तिथनं उठत नाही. मेलं तरी काय हरकत नाही, चांगलीच गोष्ट आहे. शेतकरी ही तरपडून मरतच असतो, तसं तरपडून मरा येईल. आणि ह्यांना क्यू येत नाही. ही रगत पिणारी अधिकारी आहे ती, रगत पिणारी. ह्यांना शेतकऱ्याची क्यू नाही.
रगत पिणारे अधिकारी आहेत ही सगळी, ह्यांना क्यू नाही कशाची. आणि जाणून बुजून ह्यांच्या कमिशनसाठी ह्यांच्यासाठी ही करते ती दारं टाकू दिली नाही, ते पाणी खाली घालवलं आणि मग दारं टाकली, पाणी गेलं. पाणी गेल्यावर दारं टाकल्यावर पाणी अडत असतं का? आज प्यायला जनावरला पाणी नाही आमच्या. अं, पिकास तर लांबच राहिलं, पण मेल्यावर तुम्ही काशीचं पाणी जर तोंडात आणून ओतलं काय उपयोग आहे का? आता गटरीचं पाणी आणून आमच्या तोंडात होता, आम्ही जिवंत होत चाल. मेल्यावर मग आणतो पाणी काशीचं आणतो, पण ती बघायला कोण आहे तिथं? आमची पिकं जळणार, जनावर मरणार, आम्ही मरणार आणि मग तुम्ही पाणी आणणार तुमच्या स्वार्थासाठी. शेतकऱ्याच्या स्वार्थासाठी करा, ही आमची विनंती आहे.
टिंगल करतात म्हणून काय करतात
टिंगलमध्ये सोडा यायला सोडतो सांगितलं आम्ही, फोन करायची, फोन लावल्यावर करायचं, चौकशी करून सांगतो. एकदा म्हणा तुम्हाला सोडायचं नाही, सोडलंच पाणी, कोण म्हणतं नाही, असं सगळं चेष्टावर विषय घालून माघारी पडून
किती शेतजमीन नुकसान होतं त्याच्यामध्ये?
एका गावची जवळजवळ दोन कोटी रुपये नुकसान आहे, तर अशी आठ गाव आहेत.
पूर्ण सीमाकाठ, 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 सीमाकाठ.
आ- पूर्ण सिनाकाठ, सिनाकाठची किती गावाची जवळजवळ पस्तीस पस्तीस गावाची परिस्थिती आज अशी आहे. पण तीन पाणी सोडायचं, ह्यांनी पेपरला पहिले पाणी वाटप ठरलेलं आहे, तीन पाणी सोडणार आहे आम्ही. दोन सोडले, ते मी एक असं सोडलं पाणी की कुणाला आलं कुणाला नाही आलं. मग आता तो उजनी मायनस मध्ये गेले, म्हणजे ह्यांचं काम नाही का नियोजन करायचं? हे अधिकारी खुर्चीवर कशाला येतील? करू नका आमची गुरु राखा, तुम्हाला होत नसेल तर आमची गुरु राखा शेतकऱ्याची. तुम्हाला जर ती होत नसेल, तुम्हाला नियोजन करता अधिकारी लोक, तुम्ही येऊन शेतकऱ्याची आमची गुरं अडवा. तुम्ही त्याच लायकीचा गुरु राखायच्या, तुम्हाला नियोजन जमत नाही. नियोजन करणाऱ्या लायकीच नव्हतं तुम्ही खुर्चीवर बसण्याचं, तुम्ही गुराख्याच लायकीचा हो. तुम्हाला होत नाही तर तुम्ही खुर्चीवर बसताच कुठल्या अधिकारावर?
मागच्या वेळेस तुम्हाला काहीतरी आश्वासन दिलं होतं ते
आश्वासन, लेखी आश्वासन दिलं, आम्ही हात जोडलो, लेखी आश्वासन दिलं, बारा तारखेला तुम्हाला पाणी सोडतो असं लेखी आश्वासन दिल्यावर आम्ही गेलो आणि तरी अजून सोडलं नाही पाणी. म्हणून आता आम्हाला ही वेळ आली बसायची.
ब- आमदार सुभाष देशमुख साहेब काय म्हणाले?
साहेबांनी दहा वेळा आमच्या देखील फोन केला साहेबांना इथल्या, मग होय म्हणले त्याला, आमच्या समोर होय म्हणले, जावा म्हणले, गेला. मग आता बापू येणार आहे की काय, बापू आल्याशिवाय पाणी सुटल्याशिवाय आम्ही इथनं उठत नाही.